राज्याचा अर्थसंकल्प आज विधिमंडळाच्या अधिवेशनात सादर झाला. अर्थमंत्री अजित पवार यांनी दोन हजार पंचवीस सालचा अर्थसंकल्प मांडताना विकसित भारत विकसित महाराष्ट्राची घोषणा केली. पाच वर्षांच्या कालावधीत चाळीस लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करून पन्नास लाख रोजगार निर्मिती केली जाईल. मुंबई महानगर प्रदेशाला ग्रोथ हब म्हणून विकसित केलं जाईल. पायाभूत सुविधांच्या विकासाला प्राधान्य दिलं जाईल. राज्यातील महामार्ग आणि रस्त्यांचा विकास केला जाईल अशा अनेक मुद्द्यांचा राज्याच्या अर्थसंकल्पात समावेश आहे. सत्ताधारी युती सरकारमधील सर्वच नेत्यांनी या अर्थसंकल्पाचं जोरदार स्वागत केलंय.
अर्थमंत्री अजित पवार यांनी आज विधिमंडळात महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केला. त्यामध्ये अनेक महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आल्या. सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट घेऊन राबवण्यात येणाऱ्या घरकुल योजनेच्या अनुदानात पन्नास हजार रुपयांची वाढ करण्यात आली आहे. पुढील पाच वर्षात राज्यात सात ठिकाणी आंतरराष्ट्रीय व्यापारी केंद्र उभारली जातील. तसंच चाळीस लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करून पन्नास लाख रोजगार निर्मिती केली जाईल, असं अजित पवार यांनी स्पष्ट केलं. लाडक्या बहिणींना आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं प्रशिक्षण दिलं जाईल, असंही अर्थमंत्र्यांनी घोषित केलंय. पाहूया राज्याच्या अर्थसंकल्पातील प्रमुख घोषणा. पुढील पाच वर्षात पन्नास लाख रोजगार निर्मिती करणार. केंद्र शासनाच्या कामगार संहितेनुसार नवी कामगार नियमावली बनवणार. दहा हजार एकरपेक्षा अधिक क्षेत्रावर लॉजिस्टिक पायाभूत सुविधा विकसित करणार. मुंबईला आंतरराष्ट्रीय दर्जाचं ग्रोथ हब म्हणून विकसित करणार, तर सात ठिकाणी आंतरराष्ट्रीय व्यापार केंद्र उभारणार. गडचिरोली जिल्हा स्टील हब म्हणून उदयास येणार. हरित ऊर्जेच्या खरेदीतून वीज खरेदी खर्चात एक लाख तेरा हजार कोटी रुपयांची बचत करणार. राज्यात महाराष्ट्र टेक्निकल टेक्स्टाईल मिशनची स्थापना होणार. वाढवण बंदर समृद्धी महामार्गाला जोडून तिसरं विमानतळ आणि बुलेट ट्रेनचं स्थानक उभारणार. राज्यातील सहा हजार किलोमीटर लांबीचे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे होणार. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून एक हजारपेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या तीन हजार पाचशे ब्याऐंशी गावांना चांगले रस्ते मिळणार. समृद्धी महामार्गालगत ॲग्रो लॉजिस्टिक हब विकसित होणार. शक्तीपीठ महामार्गासाठी भूसंपादनाची कार्यवाही होणार. नागपूर, रत्नागिरी आणि शिर्डीतील विमानतळावरील विविध विकास कामांना मान्यता. दहा हजार डिझेल बसचं सीएनजी आणि एल एन जीमध्ये रूपांतर करणार. जलयुक्त शिवार अभियानातून चार हजार दोनशे सत्तावीस कोटी रुपये किमतीची कामं हाती घेणार. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजना कायमस्वरूपी राबवणार. सांगली जिल्ह्यातील म्हैसाळ इथं दोनशे मेगावॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा प्रकल्पाला मान्यता. बांबू उद्योगांना चालना देण्यासाठी प्रयत्न. शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी सत्तावीस जिल्ह्यांमध्ये मुख्यमंत्री सौर कृषी योजना राबवणार.